वेरळी ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच मान्य बापूराव शेठ नलावडे यांच्या मातोश्री सुभद्रा शिवाजी नलावडे यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिका वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवर मान्य अभयदादा जगताप, महेंद्र भैया देसाई, डॉक्टर प्रमोद गावडे, डॉक्टर कोडलकर, वेरळी गावचे सरपंच नीलमताई घुटुगडे, गळवेवाडीचे सरपंच, ग्रामसेवक, तलाटी तसेच प्रशांत गोरड, बापूतात्या नलवडे, उत्तम नलवडे सर, महेंद्र शेठ नलावडे, राजूभाऊ गोरड, गणेश नलावडे, गणेश गुरव, अतुल गोरड, विश्वनाथ नलावडे, मुजीब मुलानी, सुधीर कुलकर्णी, विनोद नलावडे, तेजस नलावडे, तुषार नलावडे, मारुती नलावडे, महाराज अशोक नलावडे, भोपाल भंडारे, संतोष नलावडे, त्र्यंबक नलावडे, शिवाजी नलावडे, दिगंबर नलावडे, बाळू केंगार, अशोक पडळकर, मल्हारी भंडारे, अरविंद घुटुगडे, किरण गोरड, विष्णू गोरड, शंकर भानुसे, संतोष चव्हाण, उल्केश नलवडे, चेतन नलवडे, विशाल जाधव, वैभव गोरड, राजाराम गोरड, विलास लाडे, शिवाजी गोरड, मधुकर गोरड, दत्तू गोरड, विलास नलावडे, काशीद सर, अर्जुन आटपाडकर, सुरेश गोरड, सागर पडळकर, शरद गोरड, सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, पतसंस्था चेअरमन, सर्व संचालक तसेच सर्व महिला व विरळी पंचक्रोशीतील उपस्थित ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बापूराव शेठ नलावडे मित्रपरिवार यांनी या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. त्यावेळी सर्व ग्रामस्थांनी बापूराव शेठ नलावडे यांचे आभार व्यक्त केले.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.